हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी नंदिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका व्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्लॉग कशाबद्दल आहे. तर आज मी टाकणार आहे हरतालिकाची गौर. तर कशी टाकायची, काय पद्धत आहे, काय काय साहित्य लागते ते सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता पोळा आणि पोळा झाल्यानंतर हरतालिका आहे, तर त्यासाठी आमच्याकडे सात दिवसाची किंवा नऊ दिवसाची आम्ही गौर टाकत असतो. तर मी नऊ दिवसाची टाक टाकणार आहे, कारण आजपासून जर तुम्ही हरतालिकेचा दिवस पकडाल तर हरतालिकेचा दिवस हा नववा येतो, तर त्याच्यामुळे आम्ही नऊ दिवसाची गौर टाकतो, कारण खूप छान होते नऊ दिवसाची गौर, एकदम मोठी आणि हिरवीगार अशी छान दिसते. तर चला मग साहित्य बघून घ्या आणि व्हिडिओला सुरुवात करू आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर सर्वात आधी तुम्ही साहित्य बघून घ्या. तरी तर मी घेतलं आहे आपल्या जे शेणाच्या गोवऱ्या असतात ना, तसं पावडर करून घेतलं आहे आणि मग ते असं पाण्याने भिजवून घेतलं आहे ओलसर, एकदम ओलं नाही भिजवायचं. आणि इथे गहू घेतले आहे, रेशनचे गहू घेतले, तुम्ही कोणतेही गहू घेतले तरी चालेल. आणि इथे वाळलेले मोवाचे पानं घेतले आहे, ओले असतील तर ओले पण घेऊ शकता, पण मी ते वाळवून ठेवते कारण जे आम्ही नैवेद्य वगैरे करतो देवाला त्याच्यासाठी. आणि ते आपल्याला सूत लागणार आहे हे परड्या बांधण्यासाठी, आणि दोन परड्या घ्यायच्या. दोन परड्या याच्यासाठी घ्यायच्या की म्हणजे जेणेकरून छान गौरीचे मुळं आतमध्ये जातील आणि आपल्याला पकडायला पण सोयीस्कर होईल. आणि इथे हळदी कुंकू घेतलं आहे, हळदी कुंकू लावूनच मग गौर टाकायला सुरुवात करायची त्यासाठी. आणि इथे दोन परड्या.
तर सर्वात आधी ना परड्या घ्यायच्या, एकावर एक ठेवून घ्यायच्या व्यवस्थित. आणि मग ही जी मोहाची पानं आहेत ना ती अशी अरेंज करून घ्यायची व्यवस्थित पूर्ण परडीभर. आणि तुमच्याकडे जर पानं नसतील तर तुम्ही आपली जी प्लॅस्टिकची पात्र येते ती टाकली तरी चालेल, पण माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी पानं पानं अवेलेबल होती त्याच्यामुळे पानंच घेतले. तरी पानं ना वाळली होती तर थोड्या वेळ भिजू घातली होती पाण्यामध्ये आणि मग आता वापरत आहे. तर अशी ठेवून घ्यायची. आणि ही पानं टाकायचा कारण म्हणजे कसं आहे, जेव्हा आपली गौर जेव्हा वापायला सुरुवात होते ना त्यावेळेस त्याची गौरीची जी मुळं आहेत ती परडीत न घुसता वरतीच राहतात आणि मग आपण जेव्हा पूजा करून झाल्यावर ती काढायला आपल्याला सोप सोपी पडते, त्याच्यामुळे ही पात पानं लावली जातात परडीवर. तर आता मी नाही का छान सूत गुंफून घेते याला, कारण मग ही पानं नाही का सरकणार नाही किंवा निघणार नाही, त्याच्यामुळे सूत लावून घेतलं आहे छान व्यवस्थित. आणि जेणेकरून परडी पण एकमेकाला अशी चिपकून राहील, तर व्यवस्थित लावून घ्यायचं सूत.
आणि आता ना हळदी कुंकू लावायचं याच्यावरती आणि हळदी कुंकू लावूनच आपल्याला गौर टाकायला सुरुवात करायची आहे, कारण ही जी आहे हरतालिका माता ती देवीचं रूप असते, म्हणून हळदी कुंकू पहिले लावून घ्यायचं आणि चांगलं मनात असं प्रार्थना करायची की चांगली वापू दे म्हणून गौर हरतालिका माता. तर इथे मी घेतलं आहे आपल्या ज्या गोवऱ्या असतात ना त्याचं पावडर करून घेतलं आहे हातानेच आणि मग कसं ते वरवरचं थोडं जाड राहते ते काढून घ्यायचं आणि मग जो पावडर राहते तो असा पाण्याने भिजवून घेतला आहे. तर परडीच्या अशा बाजूबाजूनी नाही का टाकून घ्यायची, छान अशी पातळ पातळ पसरवून घ्यायची, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता अशा प्र मी जशी टाकत आहे तशा प्रकारे असं बाजूबाजूनी पूर्ण गोल असं पसरवून घ्यायचं हे मिश्रण आणि मग याच्यावर आपण गौर टाकणार आहोत. तर आपली पहिली लेअर गोवऱ्याच्या भुरक्याची टाकून झाली आहे. आता आपण याच्यावरती गहू टाकून घ्यायचे, छान दाट दूध टाकायचे जेणेकरून आपली गौर मस्त छान दाट वापेल आणि मधात एवढी जागा सोडून द्यायची पूजेसाठी आपल्याला. तर पहिल्यांदा इथे गहू टाकून झाले आहे आपले. आता याच्यावरती पुन्हा आपण गोवऱ्यांचा जो भुरका आहे तो टाकून घेऊ आणि याच्यावर अजून पुन्हा दुसऱ्यांदा गव्हाची लेअर येईल आणि मग फायनल लेअर येईल याच्यावर गोवऱ्याच्या भुरक्याची. तर मी आता टाकून घेते आणि याच्यावर पुन्हा गहू टाकून घेऊ मग.
तर आपली इथे गव्हाची दुसरी पण लेअर छान टाकून झाली आहे. तर एकूण इथे आपण गोवऱ्याच्या भुरक्यांच्या तीन लेअर टाकतोय आणि गव्हाच्या दोन लेअर. तर दोन लेअर गव्हाचे यासाठी टाकायच्या कारण जे खालचे गहू आपण टाकले आहे, जी पहिली लेअर आहे ती जर अंकुर फुटले नाही त्याला तर दुसऱ्या लेअरमधले छान फुटतील अंकुर. त्याच्यामुळे दुसऱ्या लेअरमध्ये गहू असे दाटवाट भरपूर टाकायचे आणि मग याला गोवऱ्यांच्या भुरक्यांनी छान म्हणजे छान झाकून घ्यायचे, जेणेकरून यांना उष्ण वातावरण मिळेल. आणि या गौरीला दोन दिवसांनी पाणी घालायचं आणि एखाद्या कोंट्यामध्ये ठेवायचं आणि ऊन नाही लागली पाहिजे अशा जागी आपण एखाद्या कोपऱ्यात घरात ठेवायचं. आणि रोज आंघोळ झाल्यानंतर किंवा एक दिवसाआड आपण याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं असं हातात घेऊन. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंट करून आणि तुम्ही पण गौर टाका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि चॅनलला नक्की Subscribe करा.